कालच्या भागामध्ये आपण महात्मा_गांधी कोण होते या विषयावर सविस्तरानं बोललो आणि या विषयाच्या प्रस्तावनामध्ये मी आपल्याला सांगितलं की महात्मा गांधींना पुन्हा हाक द्यावी लागणार आहे. कशासाठी हाक द्यावी लागणार आहे? तर नव्या आणि दुसऱ्या वैचारिक स्वातंत्र्यासाठी गांधींना हाक द्यावी लागणार आहे. याही विषयाचा सविस्तर खुलासा मी केला आणि हा करत असताना मी आपल्याला हे सांगितलं की मी जास्तीत जास्त भाग रिंगणच्या आपल्या गांधी समजून देण्यासाठी करणार आहे आणि माझी विनंती आपल्याला असणार आहे की गांधी आपण समजून घेतलेच पाहिजेत आणि गांधींविषयी जे गैरसमज विश्व हिंदू परिषदेने, हिंदू महासभेने, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाने, तात्कालीन जनसंघाने, आजच्या भारतीय जनता पार्टीने संपूर्ण देशभरामध्ये निर्माण केलेत, त्या गैरसमजातलं सत्य आपण शोधलं पाहिजे आणि हे सत्य आपल्या हातात आल्यानंतर मजबूतीने गांधी विरोधकाच्या तोंडावर हे सत्य असं फेकून मारलं पाहिजे आणि सांगितलं पाहिजे, तू जे महात्मा गांधीबद्दल गैरसमज निर्माण करतोयस ते पूर्णपणे खोटे आहेत, सत्य ही गोष्ट आहे, याची जाणीव आपल्याला असली पाहिजे. अनेक सत्य असत्य महात्मा गांधींविषयी या सगळ्या गांधी विरोधकांनी संपूर्ण देशाला सातत्याने सांगण्याचा प्रयत्न केला. गांधी या एक अत्यंत महान व्यक्तिरेखेविषयी लोकांच्या मनामध्ये संशय, लोकांच्या मनामध्ये चुकीचे गैरसमज निर्माण करण्याचा प्रयत्न केला. त्यापैकी अनेक गैरसमज आहेत, त्यापैकी एका गैरसमजावर आज आपण बोलणार आहोत. तो गैरसमज कसा पसरला गेला आणि तो कोणता होता त्या विषयावर आज आपण बोलणार आहोत. नमस्कार, मी राजू पाटील आणि आपण पाहताय the Ringan live. मित्रांनो, महात्मा गांधींविषयी अनेक गैरसमज पसरविले गेले आणि त्याचा फायदा या गांधी विरोधकांनी आपल्या राजकारणासाठी किंवा आपल्या स्वतंत्र अस्तित्वासाठी प्रचंड प्रमाणामध्ये घेतला. इतका घेतला की पासष्ट वर्ष भारतीयांनी, भारतीय नागरिकांनी, ज्या नागरिकांना गांधी माहीत होते, गांधींचं कार्य माहीत होतं, त्या नागरिकांनी या सगळ्या मंडळींना सत्तेपासून दूर ठेवलं. परंतु त्यांची पिढी जेव्हा जेव्हा जशी जशी संपत गेली आणि नवी पिढी आली तेव्हा नव्या पिढीनं गांधी न वाचता, गांधी न समजून घेता, गांधींच्या विषयीचं सत्य न तपासता या लोकांच्या पाठीमागे जाण्याचा निर्णय घेतला आणि म्हणून आज देशामध्ये भारतीय जनता पार्टीचं सरकार स्थापन झालेलं आहे. मित्रांनो, गांधीविषयी पसरविलेला एक महत्त्वाचा गैरसमज म्हणजे भगतसिंगांची फाशी गांधींनी का रोखली नाही?
आपण सगळे भगतसिंगांना का फाशी दिली हे आपण जाणता की लाला लजपत राय यांच्यासारख्या वृद्ध नेत्याला अत्यंत क्रूरपणे ब्रिटिश अधिकाऱ्याने किंवा ब्रिटिशच्या सगळ्या त्या सैनिकाने क्रूरपणाने मारलं, त्यांची हत्या केली आणि या हत्येचा बदला म्हणून भगतसिंगांनी ब्रिटिश अधिकाऱ्याचा अगदी डोक्यामध्ये गोळ्या घालून खून केला आणि या खुनाचा आरोप ठेवून भगतसिंगांना फाशी झाली. इतकंच काय तर bhagatsing, sukhdev आणि rajguru या तिन्ही आपल्या वीरांनी ब्रिटिश संसदेमध्ये किंवा ब्रिटिश विधानसभेमध्ये बॉम्बस्फोट, समोरासमोर जाऊन बॉम्बस्फोट केला. त्या बॉम्बस्फोटामध्ये कोणीही जखमी झाले नाही किंवा त्यामध्ये कोणाचं निधन झालं नाही, परंतु त्यांना सांगितलं की हा केवळ आवाज आहे आणि तुमचं लक्ष वेधण्यासाठी हा बॉम्बस्फोट आम्ही आज घडवून आणला, असे छाती ठोकपणे सांगणारे sukhdev, bhagatsing, sukhdev आणि rajguru ही सगळी मंडळी होती आणि या तिघांनाही फाशी झाली. या फाशीची शिक्षा रद्द व्हावी यासाठी mahatmagandhi यांनी तत्कालीन ब्रिटिश अधिकारी ज्यांचं नाव आहे लॉर्ड तत्कालीन आर्यविन आर्यविन नावाचे तत्कालीन ब्रिटिश अधिकारी होते आणि या ब्रिटिश अधिकाऱ्याबरोबर महात्मा गांधींनी सहा वेळा, एकदा नव्हे, दोनदा नव्हे, तीनदा नव्हे, सहा वेळा चर्चा केली की तुम्ही या तिघांना तुम्ही फाशीची शिक्षा देऊ नका. काय तुम्ही गुन्हा केलाय म्हणतात तर काही सौम्य शिक्षा द्या, परंतु फाशीची शिक्षा यांना अजिबात देऊ नका, अशी विनंती लॉर्ड आर्यविन यांना महात्मा गांधींनी एकदा नव्हे, दोनदा नव्हे, तीनदा नव्हे, अगदी सहा वेळा केली. तशा नोंदी, तसे दस्त अनेक ठिकाणी आपल्या देशामध्ये आहेत, परदेशामध्ये सुद्धा आहेत मित्रांनो. आणि मग लॉर्ड आर्यविन यांनी मात्र या भगतसिंगांच्या फाशी आम्हाला रोखता येणार नाही, कारण भगतसिंगांनी ब्रिटिश अधिकाऱ्याचा खून केलेला आहे किंवा ब्रिटिश अधिकाऱ्याची हत्या केलेली आहे, त्यांना मारलेलं आहे आणि त्यामुळं संपूर्ण ब्रिटिश अधिकाऱ्यांनी, तत्कालीन ब्रिटिश अधिकाऱ्यांनी अगदी लॉर्ड आर्वी आर्यविनला एक पत्र दिलं आणि ही जर फाशी आपण रोखली तर आम्ही सगळे म्हणजे ब्रिटिश अधिकारी जे जे म्हणून होते देशामध्ये आपल्या, आम्ही सगळे सामूहिक राजीनामे देऊ, अशा प्रकारची धमकी या सगळ्या अधिकाऱ्यांनी लॉर्ड आर्यविन यांना दिली आणि त्यामुळं त्यांना ती फाशीची शिक्षा रद्द करणं अत्यंत कठीण गेलं. तरीही महात्मा गांधींनी एक शेवटचा प्रयत्न म्हणून त्यांना अगदी विनंती केली. तेव्हा लॉर्ड आर्यविन महात्मा गांधींना असं म्हणाले की ज्यांनी खून केलंय, ज्यांनी हिंसा केली आहे, अशा हिंसा केलेल्या व्यक्तीच्या संदर्भामध्ये किंवा अशा हिंसक व्यक्तीची फाशी थांबवावी असं आपण कसं काय म्हणू शकता?
असं लॉर्ड आयर्विन जेव्हा गांधींना म्हणाले तेव्हा गांधींनी सांगितलं की मी हिंसा आणि अहिंसा याचा प्रश्न इथं उपस्थित करत नाही. देशासाठी अगदी स्वतःच्या प्राणाची बाजी लावून लढणाऱ्या बहादूर या भारतीय वीरांच्यासाठी मी तुमच्याकडे शब्द टाकतोय, तुम्हाला विनंती करतोय. त्यावर सुद्धा लॉर्ड आयर्विन यांनी ही सगळी फाशीची शिक्षा रद्द होणार नाही असं सांगितलं. आणि त्यानंतर पुढे भगतसिंगांना फाशी देण्याचा निर्णय त्यांचा झाल्यानंतर आणि महात्मा गांधींना जेव्हा हे कळलं की भगतसिंगांची फाशी देण्याचा निर्णय इंग्रज सरकारने पूर्णपणाने घेतला आहे, तेव्हा त्यांनी अगदी शेवटचा प्रयत्न म्हणून व्हाईसराय यांना एक ट्रंक कॉल लावला. हा ट्रंक कॉल वेळेवर व्हाईसरायच्या कार्यालयामध्ये पोहोचला, परंतु बाकीच्या मंडळींनी हा ट्रंक कॉल किंवा आत्ताच्या भाषेमध्ये तो फोन व्हाईसरायांना दिला नाही. आणि शेवटी एक दिवस अगोदरच, म्हणजे ज्या तारखेला फाशी द्यायची होती चोवीस मार्च एकोणीसशे एकतीस रोजी, तर त्याऐवजी तेवीस मार्च एकोणीसशे एकतीस रोजीच अखेर भगतसिंगांना फाशी दिली. आणि विरोधकांनी मात्र त्यानंतर गांधींच्या विरोधकांनी मात्र असं काहूर माजवण्याचा प्रयत्न केला की गांधींनी भगतसिंगांची फाशी रोखवण्यासाठी काही प्रयत्न केले नाही. या गांधींनी फाशी का रोखली नाही असं जे जे कोणी लोक म्हणतील त्यांना आपण ठामपणे सांगितलं पाहिजे की हिंदुस्थानामध्ये, संपूर्ण भारतामध्ये एकच व्यक्ती होता की ज्यांनी भगतसिंगांची फाशी थांबवण्यासाठी इंग्रज सरकारला सहा सात वेळा विनंती केलेली होती. आणि अशी विनंती केली होती हे भारतीय नव्हे तर स्वतः लॉर्ड आयर्विन यांनी आपल्या आत्मचरित्रामध्ये स्पष्टपणाने त्याचा उल्लेख केलेला आहे की भगतसिंगांची फाशी रोखवण्याचा प्रयत्न भारत देशामध्ये फक्त एकाच व्यक्तीने केले, त्याचं नाव महात्मा गांधी. हे आपण ठासून लोकांना सांगितलं पाहिजे. याशिवाय एकोणीसशे एकवीस ते एकोणीसशे बेचाळीस हा भारतीय स्वातंत्र्याचा इतिहास अन इंडियन स्ट्रगल या पुस्तकात लिहिला गेला आहे. त्यात सुभाषचंद्र बोस म्हणतात, बघा महत्वाचा विषय आहे, मी काही पुस्तकाचे संदर्भ आपल्याला देऊन बोलतो त्यामुळं माझ्या संवादामध्ये थोडासा मागे पुढे होण्याची शक्यता आहे आणि ते पुस्तक कोणाचं आहे याचाही मी खुलासा करणारच आहे. विनम्रपणे त्यांच्या सौजन्याने मी आपल्या सर्वांच्या समोर बोलतो आहे. तर अन इंडियन स्ट्रगल या पुस्तकात लिहिला गेला आहे इतिहास एकोणीसशे एकवीस ते एकोणीसशे बेचाळीस मध्ये. त्यात सुभाषचंद्र बोस म्हणतात, it must be admitted that, समजून घ्या, it must be admitted that Gandhiji did try his best to save Bhagat Singh.
आता मला सांगा, या देशातल्या या सगळ्या गांधी विरोधकांना, या मूर्खांना आणखीन काय पुरावा पाहिजे की भगतसिंगांची फाशी थांबवण्यासाठी महात्मा गांधींनी प्रयत्न केले नाहीत? या त्यांच्या प्रश्नावर आणखीन पुरावा तर काय हवा आहे? महात्मा गांधींनी भगतसिंगांची फाशी रोखण्यासाठी एकदा नव्हे सात वेळा प्रयत्न केले, हे त्यांना तुम्ही आता इथून पुढे ठासून सांगितलं पाहिजे. आणि त्याची साक्ष सुभाष बाबूंचं जे मत आहे ते मत सुद्धा आपण लोकांच्या समोर ठेवलं पाहिजे. याशिवाय अनेक ठिकाणी महात्मा गांधींनी भगतसिंगांच्या फाशी रोखण्यासाठी केलेल्या प्रयत्नाचा उल्लेख आहे मित्रांनो. तेव्हा गांधी विरोधकांना तुम्ही ठासून सांगा की महात्मा गांधींनी भगतसिंगांची फाशी रोखण्यासाठी सात वेळा प्रयत्न केले. आणि एक प्रश्न विचारा, महात्मा गांधींशिवाय तुमच्या लोकांनी, तात्कालीन हिंदू महासभेने किंवा तात्कालीन जी गांधी विरोधातली जी चळवळ होती, दुसरी चळवळ जी की जिन्नाची मैत्री ठेवून वागणारी जी चळवळ होती, या लोकांनी काय केलं? एखादं पत्र तरी ब्रिटिश सरकारला लिहिलं का? एखादा निषेधाचं पत्रक तरी काढलं का? एखादी शोकसभा तरी घेतली का? किंवा जे घडलं ते अत्यंत वाईट झालं असं तोंडानं म्हणण्याची हिंमत तरी तत्कालीन मंडळीने केली का? या सर्वाचं उत्तर आहे नाही. फक्त गांधी यांनीच भगतसिंगांसाठी सात वेळा त्यांची फाशी रोखण्यासाठी प्रयत्न केले. ही गोष्ट आपण लोकांना समजून सांगितली पाहिजे. मी आता गांधींचे दहा पंधरा भाग करणार आहे आणि माझ्या हातामध्ये एक पुस्तक पडलं, ते पुस्तक मी वाचलं. गांधी हा माझा पूर्वीपासूनच आवडता विषय आहे, मी सातत्याने त्या विषयावर वाचत राहतो. परंतु चंद्रकांत झटाले सर, जे अकोल्याचे एक अत्यंत उत्तम विद्वान लेखक आहेत, त्यांनी गांधीजी आणि गैरसमज, गांधीजी आणि गैरसमज नावाचं एक पुस्तक लिहिलं. त्या पुस्तकातले टिपिकल संदर्भ घेऊन मी आपल्यासमोर बोलतोय. अत्यंत किचकट विषय होणार नाही याचीही काळजी मी घेतोय. त्यांच्या सौजन्याने, त्यांच्या पुस्तकाच्या सौजन्याने आणि त्या पुराव्याने मी आपल्या सर्वांच्या समोर या गोष्टी बोलतो आहे. मित्रांनो, टी आर पीसाठी मी पत्रकारिता करत नाही किंवा पैशासाठी मी पत्रकारिता करत नाही. माझी पत्रकारिता किंवा रिंगणची पत्रकारिता एका विचाराशी बांधलेली पत्रकारिता आहे आणि त्या विचारापासून तसवरी ढळण्याला मन धजावत नाही, इच्छा होत नाही किंवा कुठल्या कसल्या लालचेला आम्ही कधी बळी पडत नाही, या पुढच्या काळात सुद्धा पडणार नाही. गांधीसारखा विषय या परिस्थितीमध्ये मांडणं याची आम्हाला पूर्ण कल्पना आहे की त्याला आम्हाला टी आर पी मिळणार नाही, व्ह्यूज मिळणार नाहीत, परंतु व्ह्यूजसाठी हा प्रयोग मी करत नाही. या प्रयोगाने कमीत कमी एक हजार लोकांना तरी गांधींविषयीच्या गैरसमजाचा गैरसमजातलं जे सत्य आहे ते कळलं तर माझ्या प्रयत्नाला खूप मोठं यश आलं असं मानणाऱ्यापैकी मी आहे. परंतु तुम्ही लक्षात ठेवा, गांधींना पुन्हा हाक द्यावी लागणार आहे. दुसऱ्या वैचारिक स्वातंत्र्यासाठी गांधी पुन्हा बोलवावेच लागणार आहेत. जोपर्यंत आपण गांधींना हाक देत नाही, जोपर्यंत आपण गांधी या मैदानात उतरवित नाही, तोपर्यंत भारतीय जनता पार्टीचं सरकार बाजूला करणं अत्यंत कठीण आहे. मित्रांनो, आज इतकंच. अशाच महत्त्वाच्या प्रश्नांवर रोखठोक भाष्य ऐकण्यासाठी पाहत रहा Ringan live, आवाज महाराष्ट्राचा.